छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तहसीलदार श्री अनिल पुरेसाहेब बोदवड यांच्या नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. बोदवड मंडळात छत्रपती शिवाजी महाराजास्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात आलं. याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत ग्रामीण भागातील नागरिकांसाठी महसुली प्रशासनाला अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजास्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात येत आहे. याच अभियानांतर्गत बोदवड मंडळामध्ये एक विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी आणि महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्न आणि तक्रारींचे जागेवरच निराकरण करणे हा आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून बोदवड मंडळातील गावांसाठी बोदवड, मणूर बुद्रुक, मणूर खुर्द, चिखली बुद्रुक, शेवगे बुद्रुक, चिंचखेड, राजूर, वरखेड बुद्रुक, वरखेड खुर्द या ठिकाणी एका विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजास्व समाधान शिबिर अग्रसेन भवन बोदवड येथे ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेसाठी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता या शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये नागरिकांच्या विविध विभागांशी संबंधित कामांसाठी आणि समस्या निवारणासाठी विभागांचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित राहणार आहे. यामध्ये पंचायत समिती बोदवडचे गटविकास अधिकारी, बोदवड पोलीस निरीक्षक, मुख्याधिकारी नगरपंचायत बोदवड, तालुका कृषी अधिकारी बोदवड, गट शिक्षण अधिकारी बोदवड, तालुका आरोग्य अधिकारी बोदवड, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग बोदवड, उपअभियंता महावितरण अधिकारी, उपअभियंता पाणीपुरवठा अधिकारी बोदवड, वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण बोदवड, वनपरिक्षेत्र अधिकारी वन विभाग मुक्ताईनगर, उपअभियंता पाटबंधारे विभाग मुक्ताईनगर, सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त तालुका लघु पशु सर्व चिकित्सालय पशुसंवर्धन बोदवड, उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मुक्ताईनगर, प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास प्रकल्प महिला आणि बाल विकास बोदवड, उपकोषागार अधिकारी बोदवड, दुय्यम निबंधक अधिकारी बोदवड, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था बोदवड, तालुका क्रीडा अधिकारी बोदवड, वैद्यकीय अधीक्षक अधिकारी बोदवड, उपअधीक्षक तालुका भूमी अभिलेख बोदवड, उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा बोदवड, मंडळ अधिकारी बोदवड, महा ऑनलाईन सेतू सुविधा केंद्र चालक बोदवड. या शिबिरामध्ये महसूल विभागाशी संबंधित विविध प्रकारचे दाखले, उदाहरणार्थ रहिवाशी उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, सामाजिक लाभाच्या योजना, यामध्ये संजय गांधी निराधार योजना, पी एम किसान योजना, रेशन कार्ड वाटप इत्यादींसह विविध प्रमाणपत्रे वाटप आणि इतर महसुली कामांचा निपटारा करण्यात येणार आहे. या शिबिरामुळे नागरिकांना प्रशासकीय कामासाठी तालुका किंवा जिल्हा स्तरावर ये जा करण्याची गरज भासणार नाहीये. त्यांचे प्रश्न त्यांच्या गावाजवळ सुटण्यास मदत होईल. प्रशासकीय कामकाज अधिक पारदर्शक आणि जलद गतीने होण्यासही हे शिबिर उपयुक्त ठरेल. तरी बोदवड मंडळातील बोदवड, मणूर बुद्रुक, मणूर खुर्द, चिखली बुद्रुक, शेवगे बुद्रुक, चिंचखेड, राजूर, वरखेड बुद्रुक, वरखेड खुर्द सर्वसामान्य जनता, शेतकरी बांधव, विद्यार्थी आणि माता भगिनींना आवाहन करण्यात येते की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपली महसूल संबंधित कामे आणि प्रश्न सोडवून घ्यावे.
असं आवाहन महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांच्या वतीने करण्यात आलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.